प्रेम खरं आहे की फक्त आकर्षण? ओळखायचे ५ मार्ग. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप खास आणि सगळ्यांच्या मनाला भिडणारा विषय घेऊन आलो आहोत. प्रेम खरं आहे की फक्त आकर्षण? खूपदा आपल्याला वाटतं आपण प्रेमात आहोत, पण खरं तर ते फक्त आकर्षण निघतं. मग हे कसं ओळखायचं? चला तर जाणून घेऊया ५ महत्त्वाचे मार्ग. वेळेनुसार भावना बदलतात का? आकर्षण सुरुवातीला खूप जास्त असतं, पण काही दिवसात कमी होतं. खरं प्रेम मात्र वेळ गेली तरी वाढत जातं. जर भावना स्थिर राहिल्या तर ते प्रेम आहे. फक्त बाह्य सौंदर्याकडे लक्ष आहे का? जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा फक्त चेहरा, स्टाईल, लूक आवडत असेल तर ते आकर्षण आहे. पण जर तुम्हाला त्याचा स्वभाव, त्याचे विचार, मूल्य आवडत असतील तर ते खरं प्रेम आहे. कठीण प्रसंगी साथ मिळेल का? प्रेम ओळखायचं खरा काळ असा आहे, सुखाच्या काळात सगळे सोबत असतात, पण कठीण प्रसंगी जो साथ देतो तो खरा प्रेम करणारा असतो. स्वार्थ आहे का निस्वार्थ? आकर्षण बहुतेक वेळा स्वार्थाशी जोडलेलं असतं. मला काय मिळणार? पण खरं प्रेम निस्वार्थ असतं. दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःचं सुख त्याग करायला तयार असतं. भविष्याची योजना आहे का? आकर्षण फक्त आतापुरतंच असतं, पण जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत भविष्यातलं जीवन उभं करायचं स्वप्न पाहते तर ते खरं प्रेम आहे. तर मित्रांनो, हे होते ते ५ मार्ग ज्यामुळे तुम्ही सहज ओळखू शकता की ते खरं प्रेम आहे की फक्त आकर्षण. तुमच्या मते खऱ्या प्रेमाची खरी ओळख कोणती? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.